श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक छान संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन अंक तुम्हाला दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल तो एक अंक तुम्ही निवडा. जो अंक तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या अंकातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही अंक आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुझ्या आयुष्यात खूप चढ उतार आलेले आहेत. तुमच्या त्या परिस्थितीमुळे तुमच्या जीवनात तुम्ही खूप खंबीर बनलेला आहात. आता तुम्ही तुमचे निर्णय स्वतः घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही आता कोणत्याही परिस्थितीला निर्भयपणे सामोरे जाऊ शकता. आजपर्यंत तुम्हाला छोटीशी गोष्ट मिळवण्यासाठीही इतरांच्या पाया पडायला लागत होते, इतरांची वाट पाहावी लागत होती, खूप अपमान तुम्हाला सहन करावा लागत होता. पण आता तुम्ही स्वतः खंबीर बनलेला आहात, स्वतःच्या पायांवर उभे राहिलेला आहात. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा स्वप्ने पूर्ण करण्यासाठी इतरांच्या भरोशावर, इतरांच्या आशेवर तुम्हाला बसण्याची काहीच गरज नाही. तुम्ही आता तुमच्या हिमतीवर, स्वतःच्या कर्तृत्वावर सर्व काही मिळवू शकता. पण बाळा, वेळेच्या बाबतीत तेवढे तुम्ही जरा हलगर्जीपणा करत असता. वेळेकडे थोडे लक्ष द्या. एकदा निघून गेलेली वेळ पुन्हा कधीही परत येत नसते. जो वेळेची किंमत करतो त्याचीच वेळ किंमत करत असते. जो वेळेबरोबर चालत असतो तो कधीच मागे राहू शकत नाही. त्यामुळे बाळा, तुम्ही देखील तुमचे काम हे योग्य वेळेवर किंवा वेळेआधीच करण्याचा पूर्ण प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला तुमच्या कामाबद्दल त्रास किंवा ताण येणार नाही. भूतकाळातील त्या जुन्या आठवणींना पूर्णपणे विसरून पुढे पाहून चालण्याचा पूर्ण प्रयत्न करा. तेव्हाच तुम्हाला यश हे मिळणार आहे हे लक्षात ठेवा.
आमच्या कृपेची दारे, आमच्या आशीर्वादाची दारे अशीच कोणासाठीही खुली होत नसतात. जो प्रामाणिकपणे त्याचे कर्म नेहमी करत असतो त्यांना आमचे आशीर्वाद मिळत असतात आणि तुम्ही तो भाग्यवंत आहात ज्याला आमच्या कृपेचा आशीर्वाद मिळत आहे. त्यामुळे तुम्ही आता निश्चिंत राहा, काळजी करू नका. सगळे तुमच्यासोबत आता चांगलेच होणार आहे. अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात आता शक्य होऊ लागणार आहेत. त्यामुळे बाळा, असेच नेहमी चांगले कर्म तुम्ही तुमचे करत राहा, मग असे चांगले फळ देखील तुम्हाला नेहमी मिळत राहील. आणि तू घाबरू नकोस, ही तुझी आई नेहमी तुझ्यासोबत असणारच आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा आता दुःखी होऊ नकोस, कारण अशक्य गोष्टीसुद्धा तुझ्या जीवनात आता शक्य होत आहेत. आमचा आशीर्वाद, आमचे प्रेम तुझ्यावर बरसणार आहे, कारण तुम्ही खूप साधे, भोळे आणि निर्मळ मनाचे आहात. तुमच्या जीवनात एक आता अशी घटना घडणार आहे ज्यामुळे तुम्ही खूप आनंदी होणार आहात. आता सगळीकडून तुमच्यासाठी सन्मान, आदर, प्रेम येत आहे. तुमचे स्वप्न आता पूर्ण होणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही आजपर्यंत एका अशा उंबरठ्यावर उभे होता जेथे एका बाजूला आड आणि एका बाजूला विहीर होती. अशा प्रकारचे तुमचे जीवन होते. पण आता तुम्हाला आम्ही त्या कठीण परिस्थितीतून बाजूला काढलेले आहे, त्यामुळे तुम्ही आता निश्चिंत राहा. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत असणारच आहे आणि स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमचा विश्वासच तुमच्यासाठी यशाची, आनंदाची सर्व दरवाजे खुली करत असतो. बाळा, भिवू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.